शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातीलच नव्हे तर देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा थोडीफार तेजी बघायला मिळत आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त कांद्याला भाव मिळताना दिसत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी ही पण आहे की शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा आदेश दिला देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, पावसामुळे राज्यातील चौदा लाख एकर चौदा लाख एकर जमिनीवरील पिके नष्ट झाली आहेत. त्याचे पंचनामे करावेत व नुकसान भरपाई द्यावी याचा आदेश दिला जाईल दिला आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी सांगितले. पंचनामे झाल्याशिवाय नुकसान भरपाई देता येत नाही. कोणतीही मागणी नसताना हे आदेश देण्यात आला आहे असे ते म्हणाले. पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले की राज्यातील आपत्ती संदर्भात जी काळजी घ्यायची हवी ती घेतलेली आहे. जिथे नद्यांची पातळी धोक्याचा इशारा देण्याचा वर गेली तिथे धरणापासून विसर्ग करत करत पाण्याचे व्यवस्थापन सुरू आहे. अन्य काही राज्याबरोबर चर्चा सुरू असून त्यांचेही चांगले सहकार्य मिळताना दिसत आहे. मित्रांनो, मराठवाड्यातील नुकसानीचा आकडा चार लाख हेक्टरवर, उद्या घेणार आढावा. ऑगस्ट महिन्यात सरासरीच्या दीडपट पाऊस. मित्रांनो, मराठवाड्यात आठवड्यापासून पावसाचा जोर वाढल्याने जीवितहानीसह खरीप हंगामातील सुमारे चार लाख हेक्टरवर पिकाचे नुकसान झाले. एका आठवड्यात झालेल्या जोरदार पावसामुळे ऑगस्ट महिन्याची सरासरी ओलांडली असून एकशे एकावन्न टक्के पाऊस झाला. आतापर्यंत चारशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला असून तो वार्षिक सरासरीचे एकशे सहा सहा टक्के इतका आहे. दरम्यान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बावीस ऑगस्ट रोजी म्हणजे उद्या रोजी विभागातील नुकसानीचा आढावा घेण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महिना अखेर अहवाल. विभागात पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू आहे. अनेक ठिकाणी पूरस्थितीमुळे संपर्क तुटल्याने पंचनाम्यातील अडचण येत आहे. महिना अखेरपर्यंत सर्व पंचनामे पूर्ण होतील. त्यानंतर नुकसान भरपाईसाठी आवश्यक निधीचा प्रस्ताव शासनाकडे पाठविला जाईल. मित्रांनो, आता वळूया ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. कोल्हापूर बाजार समितीमध्ये दोन हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा सध्या दोन हजाराचा भाव जाताना दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. पुढे बाजार समितीमध्ये भाव वाढलेले आहे काही. अकोला या ठिकाणी दोनशे दहा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. तर चंद्रपूर गजवड या ठिकाणी मित्रांनो सहाशे ऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट सतराशे तेरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा एकवीसशेपर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा तेरा हजार सहाशे बावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशेपर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर लाल कांदा पंधराशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा चार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशेपर्यंतचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सव्वीसशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा सत्तावीसशे तेहतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव जाताना दिसत आहे. तर वडगाव पेठ या ठिकाणी दोनशे ऐंशी क्विंटल लो लोकल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. कामठी येथे लोकल कांदा सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार पन्नास रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा पंधराशे ऐंशी क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांदा बावीस हजार पाचशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे बाराचा भाव मिळताना दिसत आहे. तर पारनेर येथे उन्हाळी कांदा एक हजार एकाहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर खाजगी बाजार मित्रांनो, नाशिक या ठिकाणी दोन हजाराचा भाव जास्तीत जास्त चालू आहे. दररोजच्या व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.